हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा तालुका कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांची जाहीर निवड. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या आदेशान्वये महाराष्ट्र राज्यात संघटनेचे काम अतिशय जोमाने सुरू झाले असून दिवसागणिक महाराष्ट्र राज्यात जिल्हा तालुक्यात संघटनेचे पदाधिकारी यांची निवड होत आहे. दिनांक 6/10/2024 रोजी नाशिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह नाशिक येथे जिल्हा तालुका कार्यकारिणीची निवड सभा पार पडली. त्यावेळी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अरुणाताई इंगळे, महाराष्ट्र राज्य उत्तर कोकण अध्यक्ष बुधाजी वाडविंदे, महाराष्ट्र प्रदेश सचिव शुभांगीताई डोंगरे, महाराष्ट्र राज्य उत्तर कोकण सचिव हेमंत जाधव उपस्थित होते. ही निवड सभा महाराष्ट्र राज्य उत्तर कोकण अध्यक्ष बुधाजी वाडविंदे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी संघटनेच्या कामकाजासंबंधी तसेच सभासद नोंदणी आणि संघटना मजबूत करण्यासाठी संघटनेचे धोरण पटवून दिले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस तथागत गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे दीप प्रज्वलन व धूप प्रज्वलन, पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. तसेच बुद्धवंदना घेण्यात आली. उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्ण पार पडला. तसेच मान्यवरांनी उपस्थितांना संबोधित केले आणि नाशिक जिल्हा तालुका कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अविनाश गांगुर्डे, शैलेश दानी यांनी केले.
The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांची निवड. ॲडव्होकेट सुधाकर आहिरे, नाशिक जिल्हा अध्यक्ष. श्रीकांत खंडागळे, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष. तुषार गोरे, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष. डॉक्टर गौतम खरे, नाशिक जिल्हा सचिव. अविनाश गांगुर्डे, जिल्हा सहसचिव. अशोक सदावर्ते, जिल्हा कोषाध्यक्ष. शैलेश दानी, जिल्हा संस्कार प्रमुख. रंजनाताई साळवे, जिल्हा सहकोषाध्यक्ष. नमिताताई इंगळे, जिल्हा संघटक. नाशिक तालुका अध्यक्ष धम्मानंद डोंगरदिवे, सुधीर वाकचौरे, नाशिक तालुका उपाध्यक्ष. उज्ज्वलाताई सोनटक्के, नाशिक तालुका उपाध्यक्ष. सिन्नर तालुका अनंत जाधव, तालुका अध्यक्ष. दिलीप सिरसाट, तालुका संघटक. येवला तालुका विनोद त्रिभुवने, येवला तालुका अध्यक्ष. अशा पद्धतीने पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली.
काळजी करू नका, भिवू नका, तुम्ही बाबासाहेबांचे भीमसैनिक आहात.
म्हणजे थोडक्यात टाळ्या एवढ्या जोरात वाजवल्या तर ते चालले होते, परत बोलून घेतले.
विश्वरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या विचारांना आणि प्रतिमेला त्रिवार प्रणाम करतो. त्याचबरोबर the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राजरत्न आंबेडकर यांना सुद्धा मानाचा जयभीम करतो. त्याचबरोबर आज नाशिक जिल्ह्यामध्ये the Buddhist Society of India या संस्थेची जिल्हा कार्यकारिणीची पुनर्गठन करण्याकरता एक सभेचे जे आयोजन केलेलं आहे, त्या सभेकरता महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा आदरणीय आमच्या ताई इंगळेताई आज इथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे माझे सहकारी हेमंत जाधव सर इथे उपस्थित आहेत. त्याबरोबर महाराष्ट्र राज्याच्या महिला विंगच्या महासचिव डोंगरेताई इथे उपस्थित आहेत. आणि आज ज्यांची नाशिक जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड झाली ते आमचे नवे मित्र ॲडव्होकेट अहिरे साहेब, या सर्वांना मानाचा जय भीम.
जय भीम.
आज या ठिकाणी या नियुक्ती संदर्भात आपल्याला बऱ्याचशा संस्थेची माहिती आपल्याला इथे दिलेली आहे. वेळ भरपूर झालेला आहे, त्यामुळे मी जास्त काही आपल्याला माहिती देऊ शकणार नाही, कारण बरीचशी माहिती आमच्या अध्यक्ष इंगळेताईंनी दिलेली, त्यांच्या हेमंत यादव सरांनी सुद्धा माहिती भरपूर दिलेली आहे. ती थोडक्यात अजून थोडीशी माहिती द्यायची आहे, ती थोडक्यात माहिती मी तुम्हाला आपल्याला देऊ शकतो, देऊ इच्छितो. तर जे पदं आपल्याला दिलेली आहे ती पदं म्हणजे फार मोठी जबाबदारी आहे. आणि पदामुळे कोणाला वाटत असेल तर व्यक्ती मोठी होते, व्यक्ती मोठी होते जरूर, पण त्या पदाला योग्य न्याय जर दिला, त्या पदावर योग्य पद्धतीने सर्वांचा समूह योग्य पद्धतीने हाताळला तर पद आज आहे उद्या नसतंय, पद आज आहे उद्या नसतंय. पण तो समूह व्यवस्थित जर चालवला तर पद जरी नसलं तर रस्त्यात गेल्यानंतर 5-50 हात आपले असे वर असले पाहिजे, कम तुमची आपली पोचपावती असते. आणि त्या पद्धतीने आज प्रत्येकावर ती जबाबदारी सोपवलेली आहे आणि ते आपण व्यवस्थित पार पाडणार, त्या बाबतीत मला कुठलीही शंका नाही. कारण आपल्यामध्ये तरुणांचा भरणा जास्त आहे. कारण आमच्यासारख्यांचं 70 पार करणारे डोकरे थोडे रिटायरच्या रस्त्यावर आलेले आहेत, पण आम्ही तुमच्याबरोबर आहेत का तुम्ही जर कुठे पाय घसरत असेल तर सावरण्यासाठी आमच्यासारखी बुजुर्ग मंडळी तुमच्याबरोबर नेहमीच असणार आहे आणि सदैव राहणार आहे. बंधूंनो, आताच आमच्या ताईंनी मनोगत व्यक्त केला, कारण तो त्यांचाही दोष नाही, कारण आमचाही दोष नाही, कारण आम्हाला बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया ही संस्था आहे की भारतीय बौद्ध महासभा आहे, हा आमचा थोडासा संभ्रम आहे. तर संभ्रम आपण करून घेऊ नये, कारण बाबासाहेबांनी ज्या वेळेला संस्था रजिस्ट्रेशन केली 1954ला, त्यावेळेला आम्हाला लिहिता वाचता येत नव्हतं, तर इंग्रजी सोडा, पण लिहिता वाचता येत नव्हतं. त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्रजीमध्ये नाव घेतलं, लिहिलं the Buddhist Society of India, हे इंग्रजी शब्द आहे, पण त्याचं 87ला एक थोडंसं डायव्हर्ट झालं आणि भारतीय बौद्ध महासभा 87ला, 55ला the Buddhist Society of India, तो इतिहास मी सांगणार नाही, पण डायव्हर्शन झालं 1987ला भारतीय बौद्ध महासभा, आणि तिथून शब्द चालू झाला the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा. कारण आम्हाला अजूनही the Buddhist Society of India आमच्या काही मंडळीला बोलता सुद्धा येत नाही, पण हे डायव्हर्शन झाल्यामुळे थोडेसे भारतीय बौद्ध, कारण आपण मराठी माणसं मराठी बोलणारे आहोत, त्यामुळे भारतीय बौद्ध महासभा, तर इंग्रजीचा अर्थ भारतीय बौद्ध महासभा होतोय आणि तिथून हे भारतीय बौद्ध महासभेचं नाव चालू केलेलं आहे. आणि ही संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केल्यानंतर त्या संस्थेचा कारभार कसा कसा रीतीने चाललेला आहे, मी आपले मागचे अध्यक्ष जे नाशिक शहर जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहेत, आज आपण त्यांची निवड केलेली आहे, त्यांना थोडक्यात त्याची माहिती दिलेली आहे, त्याचे ते क्लिप करतील की व्हॉट्सअपवर त्याची ते टाकतील, ते तुम्ही वाचा. तर त्यामुळे संस्थेचा वाटचाल कशा कशा पद्धतीने झालेली आहे, आज कुठली संस्था कशा पद्धतीने काम करते, या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. या नाशिक शहरामध्ये इतिहास आहे, नाशिक शहराला इतिहास आहे. म्हणजे आमच्या हेमंत जाधवने सुद्धा सांगितलेलं आहे, नाशिक शहराला इतिहास आहे, दादासाहेब गायकवाडांचा इतिहास आहे, शांताबाई काणेंचा इतिहास आहे. आणि या नाशिक शहराला फक्त आम्ही एक महिन्यापूर्वी आलो, थोडीशी जागरूक केल्यामुळे आजची ही अभ्यासक मंडळी जे डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, ते मी अरे सरांना विनंती करीन, तुम्ही स्वतः वकील आहात तर तुमची एक वकिलांची फौज जिल्ह्यामध्ये वेगळ्या पद्धतीने तयार करा. एक आमच्याबरोबर डॉक्टर आहेत, डॉक्टरांची एक फौज निर्माण करा. तर ज्यामुळे आमचा आरोग्याचा काय प्रश्न निर्माण झाला तर आम्हाला आरोग्याचे शिबिरं घेता येतील. जर आमच्या काही न्याय काही विषय असतील तर त्याचे सुद्धा आमच्या मंडळीला तो न्यायविषयी सल्ला देण्याचं सुद्धा काम केलं जाईल. अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या विंग तयार करा. आज आपण the Buddhist society of India या संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या हात मजबूत करण्यासाठी, त्या संस्थेची बळकटी आणण्यासाठी आपण इथे सर्वजण विचार विनिमय करतोय. आपण सुरुवातीला तिथे ज्या वेळेला महामानवांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केले त्यावेळेला आपण त्रिशरण पंचशीला घेतली. हा दोष कोणाचाच नाही असं मी म्हणेन, कारण बाबासाहेबांनी ज्या वेळेला संस्था निर्माण केली आणि ज्या वेळेला संस्था निर्माण करण्याच्या अगोदर बाबासाहेबांनी बुद्ध धम्माचे जो अभ्यास केला आणि ती बुद्ध धम्माची विधी कशी असावी या संदर्भात बाबासाहेबांनी त्यावेळेला पुस्तक लिहून ठेवलं. पण त्या पुस्तकामध्ये बऱ्याचशा प्रकारची घुसखोडी झालेली आहे आणि ती घुसखोडीमुळे आपल्या तोंडामध्ये नकळत भीमस्तुती ही येत जाते. तर आपण मागच्या 2 वर्षापासून माननीय राजरत्न आंबेडकर साहेबांनी ही विधीची पुस्तकं निर्माण केलेली आहेत. जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिलोरवरून जी विधी आणली होती त्या विधीच्या अनुषंगाने ही पुस्तकं तयार केलेली आहेत. त्याचं मला वाटते लाखो प्रती आपण त्या लोकांमध्ये पोहोचलेली. पण मला वाटते ही पुस्तकं आपण कपाटात ठेवतोय, आपण त्याचा अभ्यास करत नाही. कुठल्या वेळेला कुठली विधी आपण म्हणावी ही आपण अजून त्या पद्धती वाचली नसावी असं मला तरी वाटतंय. यापुढे ज्या ज्या दिवशी ज्या ज्या वेळेला आपल्याला बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीनं जो कार्यक्रम हाताळला जाईल त्यावेळेला या संस्था पुस्तकामध्ये जी विधी असेल तेवढीच विधी फक्त घ्यावी. कुठली विधी घ्यावी, कुठली विधी घ्यावी याबद्दल मी तुम्हाला सांगणार नाही. या पुस्तकामध्ये जे बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या राष्ट्रीय कमिटीने या पुस्तकाला मान्यता दिलेली आहे. कोणाला जर पुस्तक पाहिजे असेल, आमची ताई पुस्तकं, राज्य अध्यक्ष पुस्तकं घेऊन आलेले, 50 रुपये त्याची किंमत आहे. हे पैसे संस्थेला जातात. जर ज्याला पाहिजे असेल त्यांनी ती पुस्तकं घ्यावी असं मला वाटतंय. आणि या पुस्तकाप्रमाणे जी विधी असेल ती विधी यापुढे आपण करत राहूया असं मला वाटतंय. परत आज वेळ जास्त झालेली आहे. या बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचं जवळजवळ 68 वर्ष निर्माण झाली. या 68 वर्षामध्ये खरं काम तर बुद्धिस्ट सोसायटीचं 54पासून किंवा 55पासून तर 2013 ते 2016 हा मधला पिरियडचा इतिहास मी तुम्हाला सांगणार नाही, तो इतिहास तुम्हाला नंतर माहिती पडेल. पण बुद्धिस्ट सोसायटीचं नेमकं काम 2016पासून चालू झालं ते अशोकराव आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली. मधली 20, 25, 25 वर्षे कशात गेली ते मी सांगणार नाही तुम्हाला. तो अभ्यास तुम्ही करायचे आणि ते शोधून तुम्ही काढायचे, कारण मी सांगितल्यानंतर वादाला तोंड कुठल्याही वादाला तोंड आपल्याला फोडायचे नाही, कारण आपण सर्व ज्ञानी आहेत आणि थोडंसं म्हणजे ताक तपेला हे आपण समाजाने म्हणलेले आहे. तर खरं म्हणजे 2016पासून ही संघटनेचं काम झालं आणि 2016पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संस्थेचे 10 उद्देश होते. ते 10 उद्देश आम्हाला 2017ला माहिती पडले. कारण 2016पासून मी संस्थेमध्ये जॉईन झालो, 2017पासून मी ठाणे जिल्ह्याचा अध्यक्ष झालो. गेली जवळजवळ 7-8 वर्षे मी ठाणे जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून काम केले. आत्ताच मागची 3 ऑगस्टला माझी राज्य कमिटी उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे आणि माझ्याकडे ताईंनी जवळजवळ 12 जिल्ह्याचा कारभार सोपवलेला आहे. तुमच्या नंदुरबारपासून रत्नागिरीपर्यंत माझ्या जोडीला माझे सहकारी हेमंत जाधव सर होते, पण त्यांना आता प्रमोशन देऊन राज्य कमिटीवर घेतलेले आहे, तरी ते माझ्याबरोबर राहणारच आहे. कारण आम्हाला संस्थेचं काम करायचे, आम्हाला कोणाचं आमची वैयक्तिक काही आम्हाला कुठलं इलेक्शन लढवायचं नाही, का आम्हाला कुठं कोणाच्या कुठलं पद घ्यायचं नाही. संस्थेची जी पद जबाबदारी आहे ती जबाबदारी व्यवस्थित पार पाडावी, लोकांना त्याचं माहिती मिळावी, यासाठी आम्ही सतत काम करणार आहोत. आता आम्ही.